नाही. भास्करराव जाधव एक स्वाभिमानी, आक्रमक आणि जनतेशी नाळ असलेलं नेतृत्व आहे. ठीक आहे, जसं उदय सामंत म्हणतात तशा पद्धतीनं स्वतः उदय सामंत खुर्ची पाहून पळून गेलेल्यापैकी भास्करराव जाधव नाही, असं माझं याविषयी ठाम मत. त्यामुळे उद्धवजी ठाकरे साहेबांनी भास्करराव जाधव यांचं नाव विधिमंडळ जे आहे कार्यालयाला कळविलेलं. आता याला जवळपास पूर्ण अकरा महिन्याच्या वरचा कालावधी होतोय आणि अजूनही विधिमंडळाच्या कार्यालयाने याच्याविषयी किंवा विधिमंडळाचे जे काही अध्यक्ष आहेत विधानसभेचे यांनी कोणताही निर्णय घेतला नाही. खरं ते चुकीचं आहे, कारण सगळे पक्ष मिळून, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांनी मिळून एकमताने भास्करराव जाधवांचं नाव दिले.
पण भास्कर जाधवांचं फक्त नावच दिलंय आणि आता त्यांना देणार नाही, त्यामुळे भास्कर जाधव तुम्ही आमच्याकडे या असं उदय सामंत म्हणतात.
हे बघ, हे असं या आणि जा या म्हणण्याला काही अर्थ नाही. भास्करराव जाधव काही कोणत्या खुर्चीसाठी किंवा कोणत्या पदासाठी इकडं तिकडं जाणाऱ्या व्यक्तीपैकी नाही. भास्करराव जाधव एक स्वाभिमानी, आक्रमक आणि जनतेशी नाळ असलेलं नेतृत्व आहे. ठीक आहे, जसं उदय सामंत म्हणतात तशा पद्धतीनं स्वतः उदय सामंत खुर्ची पाहून पळून गेलेल्यापैकी भास्करराव जाधव नाही, असं माझं याविषयी ठाम मत.